I love नगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक दहा मार्च, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. I love नगर आयोजित किचन क्वीन स्पर्धेचे आज आयोजन, अभिनेत्री भार्गवी चिरमुले यांची प्रमुख उपस्थिती. महायुती सरकारमुळेच खंडकरी शेतकऱ्यांना न्याय मिळाला, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे प्रतिपादन. राजकारण करताना सर्वसामान्य जनतेशी खेळू नये, आमदार बाळासाहेब थोरात यांचं वक्तव्य. अहमदनगर शहर विकासाच्या कामाचं श्रेय भाजपलाच, शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर यांनी व्यक्त केलं मत. श्री वृद्धेश्वर सहकारी दूध संघाच्या दूध उत्पादकांच्या खात्यावर अनुदान वर्ग, जिल्ह्यात प्रथमच अनुदानाचं वितरण. मोहटा देवस्थान ट्रस्टचे मानधनावर काम करणारे कामगार तेरा मार्चपासून करणार उपोषण, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. जनसेवा फाउंडेशनतर्फे आज नवनागापूर येथे कर्तृत्ववान महिलांचा होणार सन्मान, संगीतकार अजय अतुल, अभिनेत्री सोनाली कुलकर्णी, मानसी नाईक यांची प्रमुख उपस्थिती. पाथर्डी एस टी आगारातील चालक व वाहक पंधरा मार्चपासून करणार उपोषण, आगारातील मनमानी कारभाराच्या विरोधात आंदोलन. महिला बचत गटांना दीड कोटी रुपयांचे कर्ज व फिरता निधी वाटप, संजीवनी महिला बचत गट बहुउद्देशीय सेवा सहकारी संस्थेचा पुढाकार. जबरी चोरी करणारे दोघे आरोपी गजाआड, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.